श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली, ती म्हणजे ते स्तोत्र आहे एक. त्या स्तोत्राचा कशासाठी आपण उपयोग करायचा हे आणले की बऱ्याच वेळा काय होतं, आपले खूप काही प्रश्न असतात आणि सगळ्या प्रश्नावर आपल्याला एक असं एक स्तोत्र आहे, एक अशी सेवा आहे की ती आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पण टाकत असतो. प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही म्हणत पण असाल, ताई ही काय सगळ्या याच्याला आम्हाला हेच ते स्तोत्र सांगतात, हेच हेच स्तोत्र आम्हाला सारखं सांगत असतात का, असं असं तुम्हाला वाटत असेल, परंतु ते स्तोत्र आहेच तसं की ते सगळ्या याच्यावर चालतं आणि ते सगळ्या याच्यावर त्याची इतकी पॉवरफुल सेवा आहे, इतकी पॉवरफुल सेवा आहे की तुमचे काही प्रश्न असो, तुमचे आर्थिक अडचणी असेल, तुमचे मानसिक अडचणी, मानसिक तुम्हाला त्रास असेल किंवा बाहेरील बाधा असेल, करणी बाधा असेल, काही दुखत असेल, तुमच्या हाडांचे जरी दुखणं असेल, आधी व्याधी आजार किंवा कुठल्याही प्रकारचे तुम्हाला बाधा असेल, त्यानंतर तुम्हाला ग्रह बाधा म्हणजे ग्रह शांत ग्रह बाधा जे ग्रह असतात बघा, आपल्याला काही ग्रह दूषित असतात तर त्या ग्रहांचे पण नड असते आपल्याला, ते असेल किंवा तुम्हाला शारीरिक असेल काही, तर सगळ्या प्रकारचं जे काही आपले प्रॉब्लेम असतात त्याच्यासाठी एक उपाय आहे आणि एक स्तोत्र आहे. ते स्तोत्र आहे वल्गासुक्त. आता ते वल्गासुक्त आपण बऱ्याच वेळा आपल्या व्हिडिओमध्ये येत असतं, परंतु आता तुम्हाला हे कसं वाचायचं किंवा त्याचं कशी सेवा करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आणलेलं आहे. काय होतं, तुम्हाला कसं वाटत असेल की ह्या ताई प्रत्येक वेळा कालभैरवाष्टक आणि वल्गासुक्त, कालभैरवाष्टक वल्गासुक्त देतात, पण ते वल्गासुक्तचं काय अर्थ आहे, ते कशासाठी करायचं, ते का करायचं हे आपल्याला पूर्ण माहीत असल्याशिवाय आपल्याला पण ते करायला मन होत नाही, इच्छा होत नाही. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याची पूर्ण डिटेल्स अगदी सविस्तर माहिती आणलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ते स्तोत्र कुठल्या कुठल्या सेवेवर, कुठल्या कुठल्या समस्यावर त्याचा सेवा करायची हे तुमच्या लक्षात येईल. म्हणून आता आपण तुम्ही व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. तर बघा, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यांकडे नित्य सेवा स्तोत्र मंत्र बुक आहे. हे नित्य सेवा स्तोत्र मंत्र बुक आहे, हे बाइंडिंगचं आहे. आपलं जसं दुर्गा सप्तशती स्वामी चरित्र सारामृत तसं असतं, बाइंडिंगचं असतं, तसं हे पण बाइंडिंगचं आहे. तसं साधं पण आहे, बाइंडिंगचं पण आहे. तर नित्यसेवेमध्ये शेवटी आहे बघा, जवळजवळ शेवटच आहे ते. तर हे बघा, पान नंबर एकशे सत्त्याण्णव वर आहे बघा हे वेदोक्त वल्गासुक्त. तुम्हाला थोडं उलट दिसत असेल, परंतु हे वेदोक्त वल्गासुक्त आहे आणि याचे कशासाठी काय काय उपयोग करायचे हे सगळं इथे दिलेलं आहे. खूप असं प्रभावी आणि खूपच असं म्हणजे त्याला असं आपण हेच करू शकत नाही, असं इतकं प्रभावी हे आहे. आणि आम्ही प्रत्येकाला ते देत असतो, प्रत्येकाच्या समस्याला आम्ही प्रत्येकाला लिहून देत असतो कालभैरवाष्टक वल्गासुक्त.
ही सेवाच अशी आहे की तुमचा कुठलाही प्रश्न असेल तो तुमचा एकवीस दिवसात, चाळीस दिवसात सुटतो म्हणजे सुटतो. काही असेल, तुमच्या कुठले बाधा असेल, करणी बाधा असेल, ग्रह बाधा असेल किंवा वास्तुदोष असेल किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये तुमच्या आजार असेल, काही शारीरिक असेल, मानसिक असेल, काही हाडांचा आजार असेल, कुठलाही आजार असेल तरी तुमचा त्या सेवेने बरा होणार, ते समस्या तुमची सुटणार म्हणजे सुटणार, असा हा स्तोत्र आहे. तर आता हे आपलं नुसतंच मानवासाठी नाही, हे प्राण्यांसाठी सुद्धा याचा उपयोग होतो. याची सेवा प्राण्यांसाठी सुद्धा होतो. बऱ्याच वेळा काय होतं बघा की शेतकरी असतो, शेतकरी असतो त्यांच्याकडे जनावर असतात, म्हणजे गाय, बकरी, त्यानंतर म्हैस वगैरे असं असतं. आणि कधी कधी काय होतं, खूप दूध देतात आणि अचानक त्यांचं दूध आटतं, असं पण होतं त्यांना. तर त्याला पण नजर दोष असतो, तो पण प्रकार, तर त्याच्यासाठी सुद्धा याचे सेवा करावं करू शकतो आपण. त्यानंतर आजारी असतात, काही काही वेळेला सारखे त्यांचे प्राणी आजारी पडत असतात, गाय, बकरी, म्हैस असेल किंवा काही जे असेल त्यांच्याकडे प्राणी, ते सारखे कधी कधी आपल्या माणसासारखं त्यांना सुद्धा आजारपण येतं, त्यांना सुद्धा दोष लागतं, त्यांना सुद्धा काही आपल्या जे काही बाधा वगैरे असतात आपल्या माणसांना, त्या सुद्धा त्यांना पण होतात. कोणी कोणी म्हणजे प्राण्यांवर पण करत असतं, तर ज्याचे त्याचे हे असतं, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण ह्याची सेवा करू शकतो. तर त्याचे फक्त वेगळे वेगळे आहेत, प्राण्यांवर कशी करायची ते वेगळे आहे, मानवांवर कशी करायची ते वेगळे आहे. आता आपण हे सगळे डिटेल्स देणारे, व्हिडिओ थोडी मोठा होईल, परंतु तुम्हाला पूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर बघा आता काय करायचं, सर्वप्रथम आता आपल्याला समजा उदाहरणार्थ आपल्याला मानसिक टेन्शन आहे, खूप मानसिक आपलं मानसिक टेन्शन आहे, आपलं हे नाही, घरात शांतता नाही, सुख नाही, शांतता नाही असं असतं. तर जेव्हा सुख शांतता नसते तेव्हा आपल्याला मानसिक खूप त्रास होत असतो. तर अशा वेळेला आपण वल्गासुक्त अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा, हातात पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आणि जास्त घ्यायच्या अशा एखाद्या म्हणजे पाव किलो वगैरे असं घेऊन घ्यायच्या आणि एका वाटीमध्ये किंवा डिशमध्ये ठेवायच्या आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक वल्गासुक्त म्हणायचं आणि त्या मोहऱ्या त्यातल्या एवढ्याच उचलायच्या आणि सांगायचं की महाराज माझ्या घरात सुख शांती लाभू द्या, आणि आपल्या घरामध्ये सगळीकडे टाकायच्या त्या. हे झालं आपल्याला घरात सुख शांतीसाठी टाकायच्या. आणि मानसिक, आता मानसिक खूप एखाद्याला मानसिक खूप त्रास असतो, तो खूप असा विचार वगैरे करतो, तो असं थोडा डिप्रेशनमध्ये वगैरे येतो, तर त्याने मग आपलं काय करायचं, वाचून झालं की अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गासुक्त झालं की ह्या त्यातल्या थोड्याशा मोहऱ्या उचलायच्या, आपल्या डोक्यावर टाकायच्या. तर हे झालं मानसिक शांततेसाठी. त्यानंतर आता तुम्हाला काही बाधा आहे, करणी बाधा आहे तुम्हाला, किंवा तुमच्या घरात वास्तुदोष आहे, त्यानंतर तुम्हाला हे आहे म्हणजे कुठली पण करणी बाधा असेल, जारण मारण उच्चाटन कुठल्याही प्रकारच्या बाधा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण हीच सेवा अकरा अकरा वेळा कर करायची. कालभैरवाष्टक वल्गासुक्त अकरा अकरा वेळा करून त्या दोन अगरबत्त्या लावायच्या आणि ह्या मोहऱ्या हातात घ्यायच्या, पिवळ्या मोहऱ्या हातात घ्यायच्या आणि दोन अगरबत्त्या लावायच्या आणि त्याच्या अकरा अकरा वेळा वाचन करून मग नंतर ते मोहऱ्यांच्या डिश स्वामींच्या पुढे ठेवायची, त्यातल्या पण एवढ्याशा उचलायच्या आणि त्या आपल्या ग्रह म्हणजे काय वास्तुदोष असेल तर आपल्या घरात टाकायच्या. आणि जर काही कुठल्या आपली बाधा असेल, म्हणजे समजा कोणी काही करणी केली असेल, कुठली बाधा केली असेल कोणी, तर मग त्या आपल्या एवढ्या घ्यायच्या आणि मागच्या दारापासून पूर्ण घरात टाकत टाकत बाहेरपर्यंत टाकत जायच्या. असे त्याच्यासाठी तो उपाय आहे, ती सेवा आहे. त्यानंतर काही दुखत असेल आपलं, काही पण दुखत असेल तुमचं, उदाहरणार्थ हात दुखतोय, हात दुखतोय, शोल्डर दुखते, मान दुखते, डोकं दुखतंय, हे होतंय, कुठलं पाय दुखतोय, कंबर मणका दुखतोय, तर काय करायचे, हे मधले तीन बोटं घ्यायचे, उजव्या हाताचे मधले तीन बोटं घ्यायचे आणि ते तीन बोटं, समजा आता हात दुखतोय माझा, इथं हात दुखतोय किंवा इथं हात दुखतोय, मग मी इथं हा तीन बोटं ठेवले आणि आपल्या ते वल्गासुक्त कालभैरवाष्टक अकरा वेळा वाचन सुरुवात केली. चाळीस दिवस साधारण एकवीस ते चाळीस दिवस शक्यतो करायची सेवा, असे एक दोन दिवस नाही म्हणजे पूर्ण आपण आजार बरा होतो. मग तू करायचं, तुमचं सारखं सारखं डोकं दुखत असेल, इथं दुखत असेल, ठेवायचे तीन बोटं करायचं. तर असं आपल्या आजारांवर असतं, ते आजारांवर असा उपाय आहे. त्यानंतर आणखी बघा, आणखी कुठला आजार सांगितला आपल्याला, आणखी हे पण आहे. आता तुमचं एखाद्या इंटरव्ह्यूला जायचं आहे तुम्हाला, तुमचे परीक्षा आहे, इंटरव्ह्यू आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण अकरा वेळा वल्गासुक्त म्हणून त्या मोहऱ्या ज्या मोहऱ्या आहेत त्या आपण अकरा वेळा वल्गासुक्त म्हणून आपल्या बरोबर ठेवून आपण जायचं, आपल्या बरोबर जायचं. तर तुम्ही जो काही वाचलेला असेल अभ्यास तर तुम्हाला आठवेल, ते पण आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर त्यानंतर आता एखादे हे असतं, आपण आपल्याला असं वाटतं की आता माझ्याकडे काही कोणाचं भांडणं वगैरे येतं का, आपल्याला थोडं भांडणाची भीती असते की भांडणं वगैरे होणार होतील आपल्या घरामध्ये, किंवा कोणाकोणाच्या घरात सारखे भांडण होत राहतात, कोणाचं जमत नाही, एकमेकाचं घरात जमत नाही, सासू सुनेचं जमत नाही, किंवा कोणाचं असं जमत नाही, घरातलं एकमेकाचं नवरा बायकोचं जमत नाही, मुलाचं वडिलांचं जमत नाही, असं कोणाचं कोणाचं भांडणं होत राहतात, सारखे भांडणं होत राहतात. मुलं ऐकत नाही, सासू सासरे ऐकत नाही, किंवा मुलगा सून ऐकत नाही, असे सगळ्यांचे प्रकार असतात. तर त्याच्यानुसार ते भांडणं होत असतात. तर असं काही आपल्याकडे कोणताही भांडणाचा प्रकार असेल तर आपण त्याच्यासाठी सुद्धा अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गासुक्त, हातात पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या, बोलायच्या आणि आपल्या घरात सर्वत्र टाकायच्या. आपल्याला ही कंपल्सरी चाळीस दिवस सेवा करायची. त्यानंतर चाळीस दिवस झाल्यानंतर ती सेवा चाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर त्या मोहऱ्या एका डबीत भरून ठेवायच्या. आणि बघा आता समजा उदाहरणार्थ तुम्हाला असं वाटतंय की बाबा हे समोरचे माझ्याशी भांडताय किंवा हे आता कुठेतरी भांडण येईल आपल्यावर, असं आपल्याला कधी कधी डाऊट येतो ना की बाई आता आपल्याला असं आपण बोललो काय भांडणं वगैरे येतात की काय, आपण असं म्हटलं ते आपल्याशी भांडतात काय, असं आपल्याला भीती होती कधी कधी. अशा वेळेला काय करायचं, त्या मोहऱ्या घ्यायच्या थोड्याशा आणि लगेच घरात आणि बाहेर टाकून द्यायच्या. असं त्याच्यातसुद्धा आपले भांडणं लगेच पळून जातात, आपल्यापर्यंत येत नाही. असे खूप काही प्रकार आहेत. त्यानंतर बघा, त्यांना आपण हे आजाराचं आपण आपल्यासाठी, मुलांसाठी, कोणासाठी, सगळ्यांसाठी करू शकतो. आता समजा तुम्ही स्वतःसाठी नाडीवर करा, तुमच्या समजा घरात दुसरे कोणी व्यक्तीला आहे त्रास आहे, दुखतं आहे त्यांचा आणि तुम्हाला त्यांना वाचता येत नाही किंवा ते बसू शकत नाही, ते करू शकत नाही, अशा वेळेला आपण बोलायचं, त्यांना हात ठेवायला लावायचं तरी त्यांना फरक पडेल, तसं पण करू शकतो. त्यानंतर शेतामध्ये बघा, कधी कधी काय होतं शेतामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की खूप धान्य पीक पेरतात, परंतु ते जनावर वगैरे खाऊन घेतात, काय काय प्रकार होतो, त्याच्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होतं. तर अशा वेळेला त्यांनी काय करायचं की त्या अशा वेळेला जनावरं खाता किंवा त्यांचं कधी कधी शेताला सुद्धा नजर लागते. एखाद्या वर्षी जर चांगलं पीक आलं तर कोणाची नजर लागली तर दुसऱ्या वर्षी कमी पीक येतं, म्हणजे कमी चुकतं, असं पण होतं. तर तेव्हा सुद्धा आपल्याला आहे ना आपण त्या उपाय याचा उपाय करू शकतो. कालभैरवाष्टक वल्गासुक्त हातात मोहऱ्या घेऊन बोलायचं. चाळीस दिवसाची सेवा आहे, सगळी चाळीस दिवसच करायची आहे सेवा. त्या सेवा करायची चाळीस दिवस, त्याच्यानंतर त्यातल्या थोड्या मोहऱ्या घ्यायच्या. आता तुम्हाला शेतात टाकायच्या म्हटलं थोडं जास्त घ्यावं लागेल एवढं, आणि पूर्ण शेतात अशा फेकायच्या, पूर्ण शेतात अशा सगळीकडे फेकायच्या, कडेकडेने फेकून द्यायच्या, सगळ्या बाजूने कडेकडेने सगळ्या शेतात थोड्याशा टाकायच्या. जास्त मोहऱ्या घ्या तुम्ही थोड्याशा, आणि थोड्याशा थोड्या थोड्या टाकायच्या, कारण की तुम्हाला नंतर पण कामा येईल त्या. असं सगळीकडे त्या टाकायच्या. आपल्याला असं करायचं म्हणजे कोणाच्या ह्या कोणाची नजर आपल्या शेतावर लागली असेल तर ती निघून जाते. त्यानंतर बघा, त्यानंतर जर प्राणी आजारी असेल, सारखे सारखे आजारी पडत असेल प्राणी पण, तर त्यांच्यावर काय करायचं, तर एक ताटामध्ये हळद आणि पाणी, हळद घ्यायची, पाण्यात मिक्स करायची. जशी आपण थोडीशी फक्त आपल्या हाताला, जसं आपण ते बघा आपली वास्तुशांती असते तेव्हा ते पाण्यात हळदीच्या पाण्यात हात बुडवतो आणि ते छापे मारतो द भिंतीवर, तर आपल्याला तसेच त्या प्राण्याच्या पोटावर, पाठीवर, म्हणजे ह्या बा पोटा समोरच्या बाजूने मारायचा, इकडच्या बाजूने, इकडच्या बाजूने, मागच्या बाजूने, असं आपल्याला त्याच्या याच्यावर त्या हळदीच्या पाण्यात हात बुडून ते छापे मारायचे असतात वल्गासुक्त म्हणून. पहिले व ते हळदीचं पाणी घ्यायचं, हा पाणी भिजवलेलं आहे ताटात ते घ्यायचं, अकरा वेळा वल्गासुक्त, अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायची, त्याच्यात हात बुडायचे आणि त्याचे छापे आपण त्या जनावराला द्यायचे. तुम्ही जर असं केलं ना तर ते सुद्धा तुमच्या जनावराचं सुद्धा काही किती मोठं दुखणं असेल ते सुद्धा निघून जातं. असे खूप काही प्रकार आहेत, आता कुठले कुठले सांगावं असं झालं, खूप काही आहे. तर थोडक्यात असं की प्रत्येक आजारासाठी, प्रत्येक बाधेसाठी आपण वल्गासुक्त पिवळ्या मोहऱ्या हातात घेऊन ती सेवा करून त्याचे आपले बाधा असेल, आजार असेल दूर होऊ शकतो. आणखी एक आहे वल्गासुक्त, जर आपण रोज म्हटलं नित्यसेवेमध्ये आपल्याला काही हे नाही, पण वल्गासुक्त आपण रोज नित्यसेवेत म्हटलं तर त्याच्याने आपल्या शरीरात कॅल्शियम वाढतं. हे एक आहे, कारण की ते वल्गासुक्त आहे तर ते प्राण्या सॉरी ऋषीमुनींच्या हाडापासून तयार केलेलं सुक्त आहे. त्यामुळे हाडांच्या आजारासाठी ते खूप असे अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला कॅल्शियम पण वाढण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. जर आपल्याला वाटत असेल आपल्याला कॅल्शियम कमी आहे तर आपण आपल्या नाडीवर किंवा जिथं वाटतं आपल्याला जिथं दुखतंय का तिथं बोट तीन बोटं ठेवायचे किंवा नाडीवर तीन बोटं ठेवायचे आपल्या असे उजव्या डाव्या हाताच्या आणि अकरा वेळा वल्गासुक्त वाचन करायचं. असं आपण जर रोज केलं तर आपलं कॅल्शियम नक्कीच वाढेल. बघा तुम्ही करून बघा, हा उपाय अतिशय प्रभावी आणि म्हणजे ह्या स्तोत्राला कुठल्याही स्तोत्राची तोडच नाही, इतकं प्रभावी असं स्तोत्र आहे. आणि त्याचे तुम्ही अनुभव म्हणजे तुम्ही जेव्हा कराल तर तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. थोडंसं ते वाचायला हे आहे, म्हणजे आपल्या नेहमीच्या वाक्यात वाचनात येत नाही, असं थोडंसं वेगळं आहे वाचायला, पण काय नाही, असं खूप अवघड नाही. एक दोन वेळा थोडेसे शब्द आपल्याला हे होतील, ते दोन तीन वेळा झालं की मग आपल्याला बरोबर ते व्यवस्थित वाचता येऊन जातं. आणि काही असं मोठं नाही, छोटंच आहे, पंधरा मिनिटात आपल्या अकरा वेळा होऊन पण जातं. त्यामुळे हे स्तोत्राची जर आपल्याला काही बाधा, समस्या, काही प्रश्न असेल तर आपण याची सेवा अवश्य करा. आणि नसेल तर आपण नित्यसेवा म्हणून रोज एकदा करा, त्याच्याने आपलं संरक्षण होईल, आपलं आपल्या घराचं संरक्षण होईल. म्हणून आपण रोज एकदा वल्गासुक्त नक्की पाठ करा, नक्की पठण करत चला. आणि दोन अगरबत्त्या लावून जर आपण केलं तर आपली ती रक्षा घरातून घरात किंवा घरातून बाहेर थोडीशी अशी फुंकत चला, म्हणजे काय बाहेरची निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करणार नाही. आणि आपल्या घरात जी काही निगेटिव्ह ऊर्जा असते त्याच्यासाठी सुद्धा खूप पॉवरफुल सेवा आहे बरं काही. जर आपल्या घरात खूप निगेटिव्हिटी असेल ना तर आपण रोज अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणा बघा, ती सगळी निगेटिव्हिटी सगळी निघून जाते, सगळी निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाईल आणि तुमच्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होईल. ते तुम्हालाच जाणवेल, जेव्हा तुम्ही सेवा कराल ना तेव्हा तुम्हालाच जाणवेल. म्हणून ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, तुम्ही नक्की करून अनुभव घ्या आणि आलेला अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तर असो आज आपण इथे थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.